नमस्कार मित्रांनो, Shubham Sonawane official या YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ इतका इंटरेस्टिंग होणार आहे ना, एकदम नादखुळा व्हिडिओ आहे आजचा, तुम्हाला सांगतो. आज आपण काय करणार आहे माहिती आहे मित्रांनो? आता सध्या ट्रेंडला गाणं कोणतं आहे? ओ दिल पे चलाई छुरिया. तर ते दिल पे चलाई छुरिया गाणं आहे ना, आधी आपण हिंदीमध्ये घेणार आहे, नंतर मराठीमध्ये घेणार आहे, नंतर उलट्या भाषेमध्ये ती गाणं घेणार आहे मित्रांनो. आता तुम्ही म्हणता ना, उलट्या भाषेमध्ये कसं रे शुभम, उलटी भाषा कसली असती? तर बरं, उलटी भाषा म्हणजे कसं माहिती आहे का? आता माझं नाव काय आहे? शुभम. मग उलट्या भाषेत त्याचं नाव कसं कन्वर्ट करायचं? म भ शु. आपण काय करणार आहे, गाण्याचा वर्ड ना वर्ड असा उलटा करणार आहे आणि त्यातपासून गाणं तयार करणार आहे मित्रांनो. तर एकदम भारी व्हिडिओ होणार आहे. त्याला आपण सुरुवात करू व्हिडिओला. ओके. घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया. हो मुबारक तुझे जला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया. तूने मिल के रकीबो संग मेरे, ओ दिल पे चलाई छुरिया, ओ दिल पे चलाई छुरिया. तुझको तुझको तरस ना आया, ओ दिल पे चलाई छुरिया, ओ दिल पे चलाई छुरिया. चला आता मराठीमध्ये बघू कसं होतं या. घर जळालंय माझं, काय बिघडलंय तुझं, तुला तर नवीन दोस्त भेटला. कॉंग्रॅच्युलेशन्स तुला, जाळून मला, तुला तर तुझं प्रेम भेटलं या. तू ग मिळून विरोधकांसोबत माझ्या, तू काळजात घातला चाकू, तू काळजात घातला चाकू. तुला तुला माया दया आली नाही, तू काळजात घातला चाकू, तू काळजात घातला चाकू. चला तर आता उलट्या भाषेमध्ये हे गाणं कसं होतं बघू आपण. हा. रग हेला जरामे यगडा गबीराते झेतू तू या नर या या गलमी हो रकबामू झेतू करल जा झेमू झेतू तू राते रप्या या गलमी ने तू केले मी बोकी रोंगसरे में ओ पेले दी लाच यारी छू, ओ पेले दी लाच यारी छू. कोज तू रसत अनाया ओ पेले दी इलाच यारी छू, ओ पेले दी इलाच यारी छू.
तर मित्रांनो, गाणं कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कसं वाटलं तुमच्या कमेंट चांगल्या <laughs> म्हणजे कसं वाटलं, चांगलं वाटलं, वाईट वाटलं, इथून पुढं आपण अशी गाणी बनवली पाहिजे का, उलट्या भाषेमध्ये म्हणली पाहिजे का, असं मला सांगा तुम्ही. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब, शेअर सर्व काय असेल ते करून घ्या. तर भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा tata, good bye, see you आणि गुड नाईट.